नमस्कार मित्रांनो, टेट परीक्षा दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची न्यूज आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, या न्यूजपेपरवर काय बातमी आलेली आहे. तर मित्रांनो, टेट परीक्षा रिझल्ट कधी लागणार आहेत, निकाल कधी डिक्लेअर होणार आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला निःशुल्क सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, रिझल्ट अजूनपर्यंत लागलेला नाही, कारण एक्झाम होऊन दोन महिने झालेले आहेत तरी पण रिझल्ट लागलेला नाही. तर रिझल्ट कधी लागणार आहेत त्याचं स्पष्टीकरण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने काय दिलेलं आहे आपण या ठिकाणी बघू शकता. टेट परीक्षेचा रिझल्ट आता पंधरा ऑगस्ट पूर्वी जाहीर करण्याची दिली हमी, म्हणजे पंधरा ऑगस्ट पूर्वी निकाल जाहीर होणार आहेत याची हमी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून मिळालेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपला रिझल्ट लागणार आहे. त्यासाठी आपला जो सीट नंबर असेल, सीट नंबर आणि आपलं जे हॉल तिकीट असेल ते सोबत ठेवायचं आहे आणि आपला रिझल्ट चेक करायचा आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम. जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या शॉर्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनलला निःशुल्क सबस्क्राईब करा.